पुणे शहरातील नवले पुलाजवळ तीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास एका भरधाव कारने रिक्षाला जोरदार धडक दिली. त्या कारमध्ये रिक्षाचालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. तर त्या रिक्षाचालकावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर त्या अपघाताच्या घटनेमध्ये नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या मालकीची कार असल्याची माहिती पोलीस तपासासमोर आली. ज्यानंतर गौतमीला अटक करण्याची मागणी होत आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही या संदर्भात अधिकाऱ्यांना फोन केला होता. तसंच गौतमीला ट्रोलही केलं जात आहे. ज्यानंतर गौतमीने आता माध्यमांसमोर येत तिची बाजू मांडली आहे. तसंच आपण रिक्षाचालकाच्या कुटुंबाला भेटणार नाही असंही तिने सांगितलं आहे. यावेळी गौतमीला अश्रू अनावर झाले होते. मी कारमध्ये नव्हते, कार माझ्या चालकाकडे होती. अपघात झाला तेव्हा मी त्या कारमध्ये नव्हते. माझी कार माझ्या कार चालकाकडे होती. शिवाय मला जेव्हा समजलं की अपघात झाला तेव्हा मी मदतीचा हात पुढे केला. माझे मानलेले भाऊ आहेत, त्यांच्याकडून मी संबंधित रिक्षावाल्यांच्या कुटुंबियांना मदतही पाठवली, मात्र त्यांच्याकडून मदत नाकारण्यात आली. त्यांनी सांगितलं की जे काही चाललंय ते आपण कायदेशीर करू. म्हणून मग आता कायदेशीर मार्गाने जर सगळं होऊ देत असं गौतमी पाटीलने म्हटलं आहे. मी गरीब घराण्यातूनच आलेली मुलगी आहे. माझ्याकडून मदत पाठवली होती, पण त्यांनी ती मदत नाकारली. पहाटे पाचच्या सुमारास अपघात झाला, त्यानंतर दुपारी माझं बोलणं झालं होतं, मात्र त्यांनी मदत नाकारली. कायदेशीर सगळं करू असं सांगितलं, त्यामुळे मी गप्प बसले. पण आता कुणी काहीही बोलत आहे ज्याला काहीच अर्थ नाही असंही गौतमीने सांगितलं. मला नाहक बदनाम केलं जात आहे. गौतमी पाटील जिथे माझा काहीही संबंध नाही तिथे माझं नाव बदनाम केलं जात आहे. मी पोलिसांना पूर्ण सहकार्य दिलं. कारची कागदपत्रे, चालकाचे तपशील, अपघात झाला तेव्हा मी कुठे होते, ही सगळी माहिती मी पोलिसांना दिली आहे. ही माहिती मी सार्वजनिक केली पाहिजे असं मला वाटत नाही. कायदेशीर मार्गाने ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या मी आता करते आहे. मी कुटुंबियांचं सांत्वन करायला गेले नाही हे बरोबर आहे, कारण माझ्या तारखा आधी घेतलेल्या असतात. समोरून मला ॲडव्हान्स येतो, खर्च खूप झालेला असतो, त्यामुळे मी माझी कामं रद्द करू शकत नाही. माझे भाऊ लोक तिथे होते, त्यांना छान छान रिप्लाय दिले गेले. आता जे काही घडलं आहे ते माध्यमांना माहिती आहे. अशी उत्तर दिल्यानंतर मी कशी काय जाणार, त्यामुळे मी शांत बसले.
पण आज चार पाच दिवस झाले की मला प्रचंड ट्रोलिंग केलं जात आहे. मी सुरुवातीपासूनच मी ट्रोल झाले आहे. मी चांगलं केलं तरीही मला वाईट म्हणतात आणि वाईट केलं तर बदनामीच करतात. अपघात व्हायला नको होता हे मला मान्य आहे. मला चालकाने सांगितलं की मी कार नेतो आहे, तो बहुधा देवाच्या ठिकाणी गेला होता. अपघातानंतर माझं आणि कार चालकाचं बोलणं झालेलं नाही, असंही गौतमीने सांगितलं. माध्यमांशी गौतमीने संवाद साधला. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पुणे.